स्वपक्ष सोडणारा दुसर्या पक्षालाही फसवतो. एका अरण्यात एक कोल्हा राहत होता. एके रात्री तो इकडे तिकडे भटकत असताना अरण्याजवळच्या गावात शिरला. त्याच गावात एक धोबी राहत होता. तो लोकांचे कपडे स्वच्छ धुवून मग ते निळेच्या पाण्यात घालून वाळवून लोकांना ते परत द्यायचा. धोब्याच्या घराबाहेर निळेचं पाणी भरलेला एक हौद होता. काहीतरी खायला मिळेल या हेतूनं त्या गावात फिरत असताना कोल्ह्याने निळेच्या हौदात वाकून पाहिलं आणि तो पाय घसरून हौदातच पडला. कोल्ह्याने हौदातून बाहेर पडायची खूप धडपड केली, पण त्याला ते जमेना. मग तो हौदातल्या निळ्या पाण्यात पोहत राहिला. सकाळ झाली. कोल्ह्याला कुणाची तरी चाहूल लागली. कोल्हा तसा हुशार होता. त्याने मेल्याचं सोंग केलं. हौदाचा मालक धोबी हौदाजवळ आला. बघतो तर काय, निळेच्या पाण्यात एक कोल्हा मरून पडलेला. त्याने कोल्ह्याला पाण्याबाहेर काढलं आणि दूर नेऊन टाकलं. धोबी दूर जाताच कोल्हा तिथून धूम पळाला आणि अरण्यात आपल्या लहानशा गुहेजवळ आला. हुश, आलो बाबा आपल्या घरी. त्या धोब्याच्या तावडीतून सुटलो. मग त्याचं आपल्या शरीराकडे लक्ष गेलं. त्याचा मूळचा रंग म्हणजे तपकिरी काळसर रंग बदलून आता तो निळा झाला होता. कोल्हा घाबरला. म्हणाला, बापरे, माझा रंग निळा झाला. मी हौदात पडलो म्हणून सगळे हसतील मला. माझी फजिती झाली म्हणून चिडवतील. माझे भाऊबंद म्हणजे इतर कोल्हे मला आपल्या टोळीत घेणार नाहीत. काय करावं बरं? हा, असंच करावं. हा निळा रंग तसा मला छान दिसतोय, त्याचा उपयोग करून घ्यावा. मग त्या कोल्ह्यानं एक बेत ठरवला. तो इतर कोल्ह्यांकडे गेला आणि ऐटीत म्हणाला, ए कोल्ह्यानो, माझ्याकडे बघा. या अरण्यातील वनदेवीची माझ्यावर कृपा झाली आहे. हम्म. तिने औषधी वनस्पतींच्या रसाचा माझ्या अंगावर स्वतःच्या हातानं अभिषेक केलाय. आता मी तुमचा राजा झालो. माझा रंग तुमच्यापेक्षा वेगळा म्हणजे निळा झालाय. आणि मी राजा असल्यानं अरण्यातील सगळ्या प्राण्यांनी माझी आज्ञा मानली पाहिजे.
इतर कोल्ह्यांना ते खरं वाटलं. त्यांना वाटलं वनदेवीनीच याला आपला राजा केलाय आणि म्हणून त्याला खास निळा रंग दिलाय. त्यांनी निळ्या कोल्ह्याला प्रणाम केला. त्याची आज्ञा ते पाळू लागले. शिकार करून आयतं खाणं त्याच्यासाठी आणू लागले. मग अरण्यातल्या सगळ्या प्राण्यांना ते कळलं. वाघ, सिंह, लांडगे, अस्वल सगळ्यांना ते खरं वाटलं. तेही निळ्या कोल्ह्याला प्रणाम करू लागले. म्हणाले, निळे महाराज, आम्ही तुमची आज्ञा पाळू. असे पुष्कळ दिवस गेले. आता निळ्या कोल्ह्याला गर्व झाला. आपणच सर्व प्राण्यात श्रेष्ठ आहोत असं त्याला वाटू लागलं. तो मनात म्हणाला, वाघ, सिंह मला प्रणाम करतात, खायला आणून देतात. आता मला बाकी कोल्ह्यांची गरज नाही. तुच्छ आहेत ते सगळे. मी त्यांना हाकलूनच देतो. निळ्या कोल्ह्यानं इतर कोल्ह्यांना हाकलून दिलं. सगळ्या कोल्ह्यांना खूप वाईट वाटलं. त्यांना असं दुःखी बघून हे म्हातारा कोल्हा त्यांना म्हणाला, बाळांनो, तुम्ही दुःखी होऊ नका. त्या मूर्ख निळ्या कोल्ह्याला गर्व झालाय म्हणून त्यानं आपल्याला हाकलून दिलं. आता पहा मी काय करतो ते. तुम्ही फक्त सर्व प्राण्यांना निरोप द्या की आज संध्याकाळी कोल्हे राजानं प्राण्यांची सभा बोलवली आणि तिथे गेल्यावर मी खूण केली की तुम्ही कुई कुई असं ओरडायला सुरुवात करा. संध्याकाळी वाघ, सिंह, अस्वल, हरण असे सर्व प्राणी निळे कोल्हे राजाच्या गुहेसमोर जमले. कोल्ह्यांची टोळीही तिथेच कडेला उभी राहिली. प्राण्यांचा आवाज ऐकून निळा कोल्हा गुहेबाहेर आला. सर्व प्राण्यांना तिथे बघून चकित झाला. वाघ म्हणाला, कोल्हे राजा, सभा कशाला भरवलीत? निळा कोल्हा म्हणाला, मी सभा भरवली? इतक्यात त्याचं लक्ष इतर कोल्ह्यांकडे गेलं. त्याला राग आला. तो ओरडला, ए कोल्ह्यांनो, इथे कशाला आलात? जा चालते वा. तुमच्यासारखे तुच्छ कोल्हे मला इथे नकोत. हे ऐकून म्हाताऱ्या कोल्ह्यानं इतर कोल्ह्यांना खूण केली. त्याबरोबर सर्व कोल्हे तोंड वर करून एक साथ कुई कुई करू लागले. कोल्ह्यांची सवय अशी असते की एक कोल्हा ओरडून कुई कुई करू लागला की सगळेच कोल्हे कुई कुई करू लागतात.
इतर कोल्ह्यांचा कुईकुई असा ओरडा ऐकून निळा कोल्हाही नकळत मान वर करून मोठ्यानं कुई कुई ओरडू लागला. त्याबरोबर सर्व प्राणी चकित झाले. वाघ म्हणाला, अरे हा तर साधा कोल्हा आहे, खोटा राजा आहे हा. यानं सर्वांना फसवलंय. थांबा, आता मी याला ठारच करतो. असं म्हणून वाघानं निळ्या कोल्ह्यावर झडप घातली आणि त्याला ठार केलं. म्हणजे निळ्या कोल्ह्यानं आपल्या स्वतःच्या पक्षातल्या कोल्ह्यांना फसवलंच आणि सर्व प्राण्यांनाही फसवलं. मित्रांनो, आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.